कसे आहात फॅमिली? मजेत ना? मजेतच असाल. बघूया आपण आजच्या जेवणाची रुटीन. तर आज बनवायचं होतं भेंडीची भाजी, चपाती, मसाले शेव आणि मम्मीचे उपवास सुरू आहे, तर त्यासाठी साबुदाणे. चला मग आपण बघूया. अगोदर बनवून घेतलेलं होतं मी भेंडीची भाजी. मम्मीला वाटलं मला भेंडीची भाजी चिरून दे, मग भेंडीची भाजी करून घेतलेली होती. मग त्यानंतर थोडा ब्रेक घेतला, मग पोहे करून घेतले. पोहे झाल्यानंतर मग बनवायचे होते मसाले शेव, कारण की भेंडीची भाजी खूप सुकी सुकी होऊन जाते ना, मग सुकी भाजी इतकं कोणी खात नाही, त्याकरता मग रसाची पण भाजी पाहिजे असते. त्याकरता मी थोडे मसाले शेव करून घेतलेले होते. मग बाजूला करायचे होते चपात्या. चपात्या मी लास्टमध्येच करत असते, कारण की लवकर करून ठेवलं ना खूप थंड होऊन जातात ते. मग जेवणाचा खूप वेळ होतो ना आम्हाला, 1-1.5 वाजून जातो आणि स्वयंपाक आम्ही लवकर करत असतो, तर मग चपात्या खूप थंड होऊन जातात. आणि मसाले शेव करण्यासाठी मग मी कांदे वगैरे थोडे कच्चं मसाला करूनच घेतलेला होता मिक्सरला, मग ते मसाले शेव भाजी केलेली. बाजूला पोहे झाल्यानंतर मग अगोदर नाश्ता करून घेतला, कारण की दुपारी जेवण 1-1.5 वाजता होत जातं ना. मग मम्मीचा उपवास होता, मम्मीने चिप्स खाऊन घेतलेले होते आणि आम्ही हे करून घेतलं, मग पोहे खाऊन घेतले. आता साबुदाणे बनवून घेऊ. साबुदाणे बनवायचे होते दुपारी, तर मग रात्रीच साबुदाणा भिजू घातलेला होता. सकाळी साबुदाणा खूप सॉफ्ट होऊन जातो म्हणून आणि टेस्टला पण छान लागतो. तर मग जिरे, मिरच्या, कढीपत्ता वगैरे मी तेलात टाकून दिलेले होते आणि बटाटे टाकल्यानंतर मीठ टाकलं आणि 5 मिनिटे बटाटे फ्राय करून घेतलेले होते. त्यानंतर मग साबुदाण्यामध्ये चटणी पावडर पण टाकून घेतली होती, थोडी कोथिंबीर, त्यात पण थोडं मीठ टाकून घेतलेलं होतं. मग ते साबुदाणे वगैरे चटणी पावडर टाकलेली होती ना, मग मिक्स वगैरे करून घेतलं. तोपर्यंत बटाटे शिजून गेलेले होते. मग मला ते व्यवस्थित फ्राय तर करून घेतलेलं होतं, पण मग ते कढाईमध्ये टाकलं ना, तर मला व्यवस्थित त्यामध्ये फ्राय नव्हतं करता येत, कारण की कढई ना खूप छोटी पडून गेलेली होती. मग मी मम्मीला सांगितलं होतं की मम्मी, मला तू तितकं फ्राय करून दे, मला ते व्यवस्थित फ्राय करता नाही येते. तर ते मम्मीने करून दिलेलं होतं. बाकी मम्मी पूर्ण जेवण बनवलेलं होतं. मग त्यानंतर आम्ही दुपारी जेवणाला बसलेलो होतो आणि मम्मीने काय केलं, ते साबुदाणा फ्राय करून 5 मिनटं झाकण ठेवलेलं होतं त्यावरती आणि मग थोडं शिजू दिलेलं होतं. त्यानंतर ना साबुदाणा खूप छान झालेला होता. अशा प्रकारे दुपारची रुटीन होती. मग चला तर रुटीन बघूया. संध्याकाळी ना करायची होती अख्खी वांग्यांची भाजी. तर मी कच्चे कांदे, मिरच्या, शेंगदाणे हे ना मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं. थोडं मम्मीने सांगितलेलं होतं आणि ना वांगे कापून घेतलेले होते आणि ते बारीक थोडे.
वगैरे कापून ना थोडं मीठ टाकलेलं होतं त्यामध्ये आणि ना एक सिट्टी होऊन घेतलेली होती. आणि जे ते मसाले होते ना ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं, थोडी कोथिंबीर पण टाकलेली होती. तोपर्यंत वांग्याची एक शिट्टी होऊन गेलेली होती आणि मसाला पण माझा इकडे बारीक होऊन गेलेला होता. तर मसाला झालेला होता, मग तेल टाकलं, त्यात ते मसाले टाकले, मग खडे मसाले, धने पावडर, चटणी पावडर, कांदा लसूण मसाला ते टाकलेलं होतं. आणि मग तो मसाला थोडा चांगला तेलामध्ये 5 मिनटं फ्राय होऊ दिलेला होता. आणि तो वांगे ते इकडे शिजलेलेच होते आणि मसाला व्यवस्थित फ्राय झाला ना तर मसाल्याची भाजी पण छान लागते. तर मग मसाले खूप छान झालेले होते आणि मग त्यात मी वांगे टाकून दिलेले होते. मग वांगे टाकल्यानंतर पण ना 5 मिनटं होऊ दिलेलं होतं मसाला. त्यानंतर मग बाजूला चपात्या पण करायच्या होत्या, भात पण करायचा होता आणि मग मसाला पण खूप छान झालेला होता. मग वांगे टाकल्यानंतर थोडं अजून 5 मिनटं हलवून घेतलेलं होतं कढाईमध्ये मी आणि मग भाजी झालेली होती. मग चपात्या झाल्या, मग एका साईडला चपात्या पण करून घेतलेल्या होत्या. मग चपात्यानंतर भात केला आणि मग तोपर्यंत तर संध्याकाळच्या जेवणाचा टाईमच होऊन जातो. तो 8:30-9ला आम्ही जेवणाला बसत असतो. मग मम्मीने सांगितलं की उडदाचे पापड पण भाजायचे आणि पापड भाजायचं म्हटलं की पापड काही खाली नसतात. मग माळावरच्या वरती चढल्यावरती पापड काढलेले होते, मग पापडे भाजलेली होती आणि मग त्यानंतर भाजी भात चपात्या तर झालेल्याच होत्या. मग पापड पण भाजून घेतलेले होते मी. त्यापर्यंत टाईमच होत होतो जेवणाचा, कारण की 8:30-9 वाजले म्हणजे जेवणाचे टायमिंग होऊन जातो. तर मग सगळं काही झालेलं होतं. तर मग आजची जेवणाची रुटीन सकाळी संध्याकाळी अशी ती माझी फॅमिली. ठीक आहे, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Take care.